देशाला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटली तरीही वीट बिगारी प्रथा. पालघर जिल्ह्यात कातकरी कुटुंबाची पिळवणूक, कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील निकणे गावातील डोंगराच्या कुशीत वसलेले कातकरी पाड्यातील सवरा कुटुंब सन दोन हजार अठरा सालापासून भिवंडी तालुक्यातील खारबाव गाणा येथील आदित्य पाटील व आकाश पाटील या वीटभट्टी मालककडून अठरा हजार रुपये ॲडव्हान्स घेतले होते. ह्या पैशाची परतफेड करण्यासाठी सतत सात वर्ष जयेश सवरा व त्याची पत्नी सविता सवरा दोघे वीटभट्टीवर काम करत होते. सहा वर्ष काम करून सुद्धा अठरा हजार रुपये फिटत नसल्याने यंदा कामावर जाण्यास सवरा कुटुंबाने नकार दिला. वीटभट्टी मालक आकाश पाटील यांनी फोर व्हीलर गाडी घेऊन थेट सवराच्या घरून पत्नी सविता सवरा व दोन मुलं अलिशा वय नऊ वर्ष, आयुष वय सहा वर्ष यांना बळजबरीने गाडीत घालून भिवंडी येथे वीटभट्टीवर घेऊन गेले. ह्या संदर्भात जयेश सवरा यांनी लाल बावटा पक्षाकडे दाद मागितली असता लोकशाही महिला संघटनेच्या तालुका अध्यक्ष कॉम्रेड सविता महालोडा, लाल कॉम्रेड अनिशा वाघ सह शेकडो लाल बावटा पक्षाचे कार्यकर्त्यांनी कासा पोलीस ठाण्यात जाऊन वीट बिगार कायदा, ॲट्रॉसिटी ॲक्ट सह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून सुखरूप सुटका करण्यात आली आहे. पीडिताच्या फिर्यादी नुकसान योग्य कलम दाखल झालेले नाही. ह्या गुन्ह्याचा तपास स्वतः डीवायएसपी करत असल्याने कलम वाढ करण्याची अपेक्षा आम्हाला आहे. कॉम्रेड शेरू वाघ, लाल बावटा जिल्हा कमिटी सदस्य यांनी सांगितले आहे. कातकरी महिलेचे व दोन लहान चिमुकल्यांचे अपहरण करून होऊन सुद्धा पोलिसांनी अपहरणाची कलम दाखल केलेली नाही. जर कलम वाढ झाली नाही तर लोकशाही महिला संघटना आंदोलन करेल, असे तालुका अध्यक्ष सविता महालोडा यांनी म्हटले आहे.